नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून जे काही मी तुम्हाला माहिती सांगत असते ते तुम्हाला सविस्तर समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर इथे पहा, कस्टमरचे ब्लाऊज आहेत आपल्याला, तर बरेच कामे आहेत कस्टमरचे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलीच असतील. तर इथे पहा, एकाच कस्टमरचे 4 ब्लाऊज आहेत, साडीवरचे आहेत. हा पण साडीवरचा आहे, हा पण, आणि हे दोन जे आहेत ते काटापदराचे आहेत. तर आपल्याला हे साडीतला कपडा मी डिझाईनसाठी काढून घेतलेला आहे. याची डिझाईन मी त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा जो कपडा काढून घेतलेला आहे त्याचा ब्लाऊज पीस हा आहे आणि हे एक ब्लाऊज पीस आहे. तर 2 काठापदराचे आणि 2 साध्या डेली वेअरच्या साड्या आहेत. तर कस्टमरचे म्हणजे असे 4-5 जर ब्लाऊज असतील तर कशा प्रकारे मी कटिंग करत असते आणि कमी वेळेत एकदमच 4 ब्लाऊज किंवा 5 ब्लाऊज कशा प्रकारे कटिंग करत असते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, 38 छातीचा ब्लाऊज आहे हा, म्हणजे आपला छातीचा चौथा भाग जो आहे तो 9.5चा आहे. तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे 9.5चा आहे, म्हणजे पूर्ण टोटल तुमची छातीचा भाग किती आहे 38. तर हे साईडला ठेव आणि हे इथे मी अस्तर घेतलेले आहेत त्या ब्लाऊजची, 1 2 3 4. तर आता मी एकदमच ठेवून कटिंग करणार आहे. तर त्यासाठी मी काय करत असते, जे आपल्याला तुम्हाला मी आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी खाली व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे, जेणेकरून तुमचंही कस्टमरचं काम किंवा तुमचे स्वतःचे तुमचे ब्लाऊज जे आहेत ते तुमचे ब्लाऊज फास्टमध्ये शिवून होतील त्यासाठी. तर आजपर्यंत आपण मागचे जर व्हिडिओ पाहिले तुम्ही तर तिथे तुम्हाला दिसतीलच की मी किती कस्टमरने ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि त्यांनी ब्लाऊज शिवून मला व्हॉट्सअपला सेंड केलेले आहेत. शॉर्टमध्ये पण आहेत, लॉंगमध्ये पण आहेत. तर ते नक्की तुम्ही चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. तर खाली स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, पेपर पॅटर्न पाहिजेत म्हणून सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर इथे पहा, 38 छातीचाच घेतलेला आहे मी पेपर पॅटर्न. फक्त आपल्याला काय चेंजेस करायचे असतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याकडेही असे कस्टमरचे ब्लाऊज येणार असतील किंवा शिवत असतात तर पेपर पॅटर्न जर घेतले तर खूप तुम्हाला फायदा होणार आहे त्यासाठी. तर हे पहा, अशा प्रकारे एकावर एक मी, आणि तुमचा कामही फास्ट होत असतं आणि वेळही वाचत असतं. त्यासाठी तुमचा वेळ वाचवण्यासाठी मी हे पेपर पॅटर्न अवेलेबल केलेले आहेत.
तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण एकावर एक 4 पीस ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पॅटर्न जो आहे तो किती उंचीचा आहे आणि ब्लाऊज किती उंचीचा आहे ते चेक करायचं आहे. तर हे पाहू शकता, पाठीमागीलची उंची जी आहे आपली तयार उंची आहे 13. तर हा पॅटर्न जो आहे तो चेक करायचा आहे आपल्याला. तर हा आहे आपला 14, तर परफेक्ट आहे. आपला तयार किती होणार आहे 13, प्लस आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, त्यासाठी आपण इथे अशा प्रकारे एकदम परफेक्ट आहे तसं आखून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आखून घेतलेला आहे. आता तुमचा मागील गळा जो आहे तो किती आहे ते चेक करायचा आहे. आता याचा गळा जो आहे तो खूप डीपमध्ये आहे. हे पहा, अशा प्रकारे छोटा आहे एकदम, पाठीमागीलची पट्टी जी आहे ती एकदम छोटी आहे, तर खूप डीपमध्ये आहे. तर आपल्याला काय करायचं आहे म्हणजे इथपर्यंत आपल्याला गळा लागणार आहे. मग असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे ब्लाऊजवर उमटलेले आहे मार्किंग केलेली. तर हा पॅटर्न जो आहे तो इथपर्यंत आपण आखून घेतलेला आहे. नंतर हा गळा जो आहे तो अशा प्रकारे ठेवून तुम्हाला परफेक्ट जर तुमची जितकी उंची आहे तिथे मार्किंग करायचं आहे. आणि अशा प्रकारे जरी केलं तुम्ही तरीही सोपं होतं आणि इथून असाही आकार टाकून घेतला तरी पण तुम्हाला हे सोपं पडणार आहे. कोणतीही पद्धत वापरली तरी पण चालतं. हे पहा, अशा प्रकारे आपण आखून घेतलेला आहे. आता मी हे तुम्हाला फक्त डेमो दाखवलेला आहे. आता मी हे ब्लाऊज जे आहे ते डिझाईन करायचे आहे, त्याच्यामुळे मी पाठीमागलचे पार्ट जे आहेत ती नंतर टीच करता वेळेसच कटिंग करणार आहे गळ्याचे, किंवा हे जे दोन ब्लाऊज आहेत त्यांचे मला गोल गळाच काढायचा आहे डीपमध्ये. तर मी डीपमध्ये काढण्यासाठी काय करणार आहे, इथून असा हा पसरून घेणार आहे. हे पहा, कसा पसरून घेतलेला आहे मी, खालच्या साईडने फक्त पसर घेतलेला आहे, इथून आहे तसंच तुम्हाला जुळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हा ब्लाऊज जे आहे ते उतरला नाही पाहिजे त्यासाठी. नंतर आता आपल्याला साईड पीस जे आहे ते टाकून घ्यायचं आहे या साईडने.
आहे तसा आखून घ्यायचा आहे, चेंज काहीच करायचं नाही आपल्याला. उंची फक्त तुम्ही उंची जर कमी जास्त केली, ब्लाऊजची जर उंची तुमची कमी असेल तर या साईडने तुम्हाला कमी करायचं आहे, इकडे कुठेच कमी करायचं नाही. फक्त आपल्याला पॅटर्नवरून ही खालची जी बाजू असते याच्यावर मी पूर्ण लिहून दिलेलं असतं, तिथून तुम्हाला कमी जास्त करायचं असतं. साईड पाठीमागलचा पार्ट कमी जास्त केला तर तुम्हाला साईड पीसही कमी जास्त करायचा आहे. नंतर आपल्याला कटोरी घ्यायची आहे. कटोरी ही तुम्हाला अशा प्रकारे ठेवून आखून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आखून घेतलेलं आहे. कटोरी ठेवताना तुम्हाला कशी ठेवायची आहे, ही जी बाजू असते ती व्यवस्थित तुम्हाला सरळ ठेवायची आहे आणि इथली बाजू जी असते ती क्रॉसमध्ये, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती अशी क्रॉसमध्ये कट झाली पाहिजे. इथे जरी तुम्ही टाकून घेतलं तरी तसंच हे जे भाग आहे ती तुमचा खाली आला पाहिजे, हा जो भाग आहे तो तुमचा असा क्रॉसमध्ये गेला पाहिजे. आता इथे मी क्रॉसपट्टी जी आहे ती हे पहा, क्रॉसपट्टी ही झालेली आहे. आता आपल्याला दुसरं म्हणजे बाहीचं माप घ्यायचं आहे. आता याची बाही जी आहे ती उंची आहे ती खूप कमी आहे, हे पहा 3.5 आहे. आता हा पॅटर्न जो आहे तो मोठा आहे आपला, कितीचा आहे, 5चा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बाही टाकून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी आपल्याला इकडच्या साईडने कटोरी जोडल्याच्या नंतर कमी पडते, म्हणजे एक्स्ट्राची क्रॉसपट्टी राहत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, या साईडने तुम्हाला थोडंसं अंतर सोडून इथे आपल्याला आखून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बाही जी आहे ती ॲडजस्ट झाली पाहिजे त्यासाठी. हे पहा, किंवा तुम्ही क्रॉसपट्टीला जॉईंटही दिला तरी पण चालते, कमी जर पडत असेल तर. हे पहा, अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती 3.5ची पाहिजे आहे तर 3.5 प्लस 1 इंच अस्तरचे असल्यामुळे आपल्याला किती इथे मार्किंग करायचं आहे आणि तुमचं अंतर किती कमी होत आहे ते चेक करायचं आहे. इथे माझं अंतर जे आहे ती 1.75 कमी पडत आहे. तर आपल्याला पॅटर्न जो आहे तो अशा प्रकारे खाली सरकवून घ्यायचा आहे. तर आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती कमी म्हणजे कट करायची गरज लागणार नाही असं वाटतं मला, आपले ॲडजस्ट होत आहे याच्यातच.
आता आपल्याला चेक करून पाहायचं आहे. तर परफेक्ट आपली बाही झालेली आहे. 3.5ची तयार बाही पाहिजे आपल्याला, तर 4.5ची आपल्याला इथे आखून घेतलेले आहे. तर आपली परफेक्ट बाही झालेली आहे. तर कुठून कमी केलेले आहे ते पाहू शकता. खालच्या साईडने मोंड्याच्या वरच्या बाजूने आपल्याला काहीच कमी करायचं नाही, फक्त आपल्याला खालच्या साईडने कमी जास्त करायचे आहे. तुम्हाला जितकी कमी करायची असेल किंवा वाढवायची जरी असेल तर खालच्या साईडने तुम्हाला अशा प्रकारे पॅटर्नवरून कमी जास्त करायचं असतं. आता हे पहा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण आखून घेतलेलं आहे. हे साईडला काढून ठेव. हे पहा अशा प्रकारे. आता काय करायचं आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, एकदमच मी चारही तुमच्या समोर अस्तर कटिंग केलेले आहे. तर आपल्याला हे पहा, एक्स्ट्राचा तुमचा कपडा एवढा शिल्लक राहत आहे आणि छोटे छोटे कपडे जे आहेत ती हे खराब झालेले आहेत. आता आपण असेच ही ब्लाऊज कटई करून घेणार आहोत. पण आता व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण दाखवायचा म्हटलं तर तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी काय करते मी कोणतेही दोन तुम्हाला ब्लाऊज कट करून दाखवते.
तर आता इथे बाहीला हा कमी पडत आहे, तर आपण याला बाहीला नंतर जोड देणार आहेत. शिवताना आपल्याला ह्याला जोड द्यायची आहे. तर दोन्ही कोण सेम अंतर सुटलं पाहिजे अशा प्रकारे बाही ठेवून आपल्याला कटिंग करायची आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी दोन अस्तरचे ब्लाऊज तुमच्यासमोर कट करून दाखवलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी आता हे दोन जे आहेत मी नंतर कट करते, जेणेकरून ही सिल्क कपडा असल्यामुळे आपल्याला शिवतानीच मी कटिंग करून घेणार आहे. तर त्याचे धागे निघून त्यासाठी आणि तो कपडा हरवला काही झाला तर त्याच्यासाठी आपल्याला शिवताना ते कट करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, माझी कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असली तर नक्की कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ तुम्हाला असाच आवडला असला तर तेही तुम्ही लाईक करून घेऊ शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.